दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँक कोल्हापूर शाखेच्या दोन हजार बावीसला बँकेत सत्तांतर झाल्यानंतर सत्ताधारी राजर्षी शाहू स्वाभिमानी आघाडीच्या सर्व नेते मंडळी आणि सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्तम प्रकारे चालू आहे, अशी माहिती चेअरमन राजेंद्रकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच गेल्या दोन वर्षांमध्ये चाळीस कोटींची कर्जात वाढ झाली आहे. या कारभारावर सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाचा ठोस पुरावा असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासोबतच विरोधकांकडून अमृत संजीवनी योजनेवरून सततच्या होणाऱ्या टीकेवर बोलताना ते म्हणाले,
गेल्या दोन वर्षात अतिशय सकारात्मक कामाच्या माध्यमातून सध्याच्या संचालक मंडळाने सभासदांचा विश्वास कमावलेला आहे आणि या विश्वासातून आमचा व्यवसाय वाढवलेला आहे. त्यामुळंच आज आपण तीन कोटी बावीस लाखापेक्षा अधिक नफा या बँकेला करून घेतलेला आहे. सभासदांचा यात खूप मोठा वाटा आहे. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये अमृत संजीवनी नावाची आम्ही जी सभासदांच्या हितासाठी योजना आणली, त्या योजनेच्या संदर्भानं सभासदांच्यामध्ये गैरसमज, दिशाभूल करणारी वक्तव्ये काही लोक करत आहेत. खरं तर एवढा मोठा नफा झाल्यामुळे या सभासदांच्या बाजूनं खूप चांगलं विश्वासाचं वातावरण निर्माण झालं. त्यावरनं कुठंतरी लक्ष विचलित करण्याचं काम काही मोजकी मंडळी करत आहेत. म्हणून मी म्हटलं होतं की त्यांची पोटदुखी ही नेमकी वेगळ्या कारणासाठी आहे. सभासद या नफ्यावर आणि संचालक मंडळाच्या कामावर खुश आहे आणि त्यामुळंच आमचा व्यवसाय वाढला आहे, नफा वाढला आहे. भविष्यामध्ये आम्ही चार ते पाच कोटीचा नफा निश्चितपणे कमावून आमचं जो वचननामा आहे की सभासदांना दोन अंकी डिव्हिडंड, आपण दोन अंकी टक्क्याचा डिव्हिडंड देणार आहोत, ते उद्दिष्ट आम्ही निश्चितपणे पार पडणार आहोत आणि सभासदांशी आम्ही बांधील राहणार आहे.
तसंच सभासदांच्या हितासाठी सुरू असलेल्या कामकाजात जाणीवपूर्वक अडथळे आणून आणि सभासदाच्या हक्काच्या डिव्हिडंड तसेच इतर लाभाच्या आड येत कुणी असेल किंवा विद्यमान संचालकांच्या मागे चौकशी लावणार असेल तर संचालक मंडळ अशा चौकशीला सामोरे जाण्यास सक्षम असल्याची माहिती व्हाईस चेअरमन अमर वरुटे यांनी दिली. यावेळी संचालक सर्वश्री अर्जुन पाटील, सुनील एडके, शिवाजी बोलके, एस व्ही पाटील, बाळासाहेब निंबाळकर, शिवाजी रोडे पाटील, बाळकृष्ण हळदकर, बाबू परीट, सुरेश कोळी, पद्मजा मेढे, वर्षा केनवडे, तानाजी घरपणकर, सतीश तेली आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदूम उपस्थित होते.